मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण, काय बनला होता आपला मुलगा?
माझा मुलगा अमोघ जो आहे शेतकरी बनला होता.
बरं.
जसं की थीम आपली होती की राम लक्ष्मण सीता ज्यावेळेस वनवासातून माघारी येत आहेत त्यावेळेस गावकरी त्यांचे कसे स्वागत करतायत, त्यासाठी माझा मुलगा आहे ना हा गावकरी बनला होता. तो एक शेतकरी म्हणून आज त्या वेशभूषेत आहे.
बरं. बरं, कशी तयारी केली याची?
ह्याची साधी सिंपल आम्ही तयारी केली आहे की धोतर वगैरे होतं तेच आम्ही परिधान केलेलं आहे घरातलंच.
बरं, शाळेविषयी काय सांगाल, शिक्षकांविषयी काय सांगाल?
शाळेबद्दल तर कौतुकच आहे. शाळा वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घेते दरवेळेस, त्यामुळे मुलांना एक आत्मविश्वास वाढतो मुलांचा, त्यामुळे त्यांना पुढे जाण्याची इच्छा निर्माण होते आणखी त्यामुळे.
बरं. ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
ओळख सांगावी आपली.
मी स्वप्नाली दानवले.
बरं, काय सांगाल आपण, आपला मुलगा कोण बनला होता आज?
आज माझ्या मुलाने हनुमानाचं पात्र केलेलं आहे शाळेमध्ये.
बरं, काय सांगाल आणखी शाळेबद्दल आणि मुलाची तयारी कशी करून घेतली?
मुलाची तयारी करून घेतली, त्याला हनुमानाबद्दल काही माहिती वगैरे सांगितली आहे. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सीतामातेला रावणाच्या लंकेतनं सोडवण्यासाठी सगळ्यात जास्त मोठं योगदान होतं ते हनुमानांचं होतं.
बरोबर.
आणि शाळेबद्दल सांगायचं झालं तर शाळेत नेहमीच असे नवनवीन उपक्रम होत राहतात, त्याच्यामुळे मुलांना आणि पालकांनाही ते दोन्ही गोष्टी एन्जॉय करायला भेटतात.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण, आपला मुलगा काय बनला होता आज?
आरती अविनाश जाधव. माझ्या मुलाचे नाव आरुष अविनाश जाधव. माझा मुलगा आज हनुमान बनलाय.
बरं, काय सांगाल आपण?
त्याच्यासाठी मॅडमने त्याला तयार केलं, तर आम्हाला सांगितलं, त्याच्याबद्दल मी एवढं मॅडमचे आभार मानते.
बरं.
बाकी आम्ही सगळी तयारी करून शाळा खूप छान आहे.
शाळेबद्दल काय सांगाल, शाळेचं काय? बरं.
आणि आम्हाला वेगवेगळी मुलांना ॲक्टिव्हिटीज देण्यावर त्यांना एक कॉन्फिडन्स येतोय आणि मुलं पण करतात, घरी करत नाही पण टीचरांनी सांगितलं काय करतात, त्यामुळे टीचरांचा आभार.
धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगा आपली.
माझं नाव गौरी महेश बिसे.
बरं.
माझा मुलगा विरांश महेश बिसे.
बरं, कोण बनला आज हा?
तो महाबली हनुमान बनला.
बरं, काय सांगाल आपण?
खरं तर टीचरनी सांगितलं की त्याला हनुमान बनवायचं आहे, तर आम्ही खूप एक्सायटेड झालतो. आणि त्याला पण वेगवेगळे रोल करायला आवडतात.
बरं.
त्याला हनुमानबद्दल माहिती होता आधीच, टीव्ही मध्ये वगैरे बघून.
बरं.
मग तो पण तयार झालता लगेच बनण्यासाठी.
बरं, काय सांगाल शाळेबद्दल, काय सांगाल शिक्षकांबद्दल, काय सांगाल?
शिक्षक खूप चांगले आहेत आणि मुलांकडून सगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेतात आणि माझ्या मुलाला सुद्धा टीचर खूप आवडतात.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण, काय ओळख आहे आपली?
मी काजल टपाले, गौतमी टपालेंची आई.
बरं. बरं, काय बनली आज मुलगी आपली?
माझी मुलगी आज गावकरी बनली आहे.
बरं.
टीचरांनी तिला गावकरीची भूमिका दिली. तिने मला विचारलं का गावाकडे म्हणजे काय करायचं, तर मी सांगितलं दिवाळी साजरी कशी का करतात, तर प्रभू रामचंद्र जेव्हा घरी येतात तेव्हा आपण दिवाळी साजरी करतो. तर हे गावकरी हे जास्त सेलिब्रेशन करतात, आनंद व्यक्त करतात, दिवे लावतात. ते तिला मी सांगितलं का ज्या आई गावाकडं गावकरी म्हणून ते पूर्ण आनंदाचा क्षण असतो.
बरं, शाळेबद्दल काय सांगाल?
शाळा खूप चांगले, प्रत्येक सण साजरे करतात, सेलिब्रेशन प्रत्येक वेळेस सगळं सेलिब्रेशन फंक्शन हे ते राहतं.
बरं, ओके. शिक्षकांविषयी काय सांगाल आपण?
टीचिंग नॉन टीचिंग क्लास खूप चांगले, शिक्षक प्रत्येक वेळेस यांना सपोर्ट करतात, छान लहान लहान मुलांना जास्ती सपोर्ट करून घेतात, त्यांचे पण आभार.
बरं. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
माझं नाव ज्योती वसंत राठोड. माझं मुलाचं नाव सार्थक वसंत राठोड.
बरं.
आज तो हनुमानचं रूप धारण केलेलं आहे.
बरं.
आम्हाला आधीच माहिती दिलेली की मॅडमनी त्यांना असं असं हे करायचं, हनुमानचं रूप हे करायचं.
बरं. बरं.
आम्हाला पण खूप आनंद झालं आणि टीचरांचा आणि आंटी लोकांचा पण खूप धन्यवाद, त्यांनी पण खूप मदत केलेली आहे.
शाळेबद्दल काय सांगाल, कसं म्हणजे काय काय उपक्रम होतात शाळेत?
शाळा शाळा खूप चांगली आहे आणि शाळेत म्हणजे प्रत्येक सण उत्साहाने साजरे करायला सांगतात मुलांना पण खूप आनंद वाटतो.
बरं.
धन्यवाद सगळ्यांना.
Garden मध्ये, गार्डन.
मस्ती करते.